मग ते बियाणं असेल, प्लांट अँड मशिनरीमधली इफिशियन्सी वाढवण्याचं काम असेल किंवा नवीन टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस करण्याचं काम असेल, तर ह्या सगळ्या कामामध्ये कायमच वसंतदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संस्था काम करते आणि आम्ही तिथं गव्हर्निंग काउन्सिलवर काम करतो. हे अशा प्रकारचे विषय आजच्या बैठकीत झालेले आहेत.
तर <clears throat> गेल्या काही दिवसांपासून ज्या चर्चा सुरू आहेत की शरद पवार गटाकडून तुम्हाला संपर्क साधला जातोय किंवा त्याचा तसा प्रयत्न केला जातोय की तुम्ही इंदापुरातनं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा संपर्क साधला गेला, अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. काय नेमकं यावर?
नाही, असं काय, आता आज माझी पवार साहेबांची इथं भेट झाली, आता 2.5-3 तास आम्ही बरोबरच होतो, पण ती हे विषय होते, राजकीय कुठली या संदर्भातली चर्चा झालेली नाही आणि मला असं वाटतं त्या संदर्भात माझ्याशी काही कोणी बोललेलं नाही.
तुमची काय इच्छा आहे? तुम्ही इच्छुक आहात भाजपमध्ये? बावनकुळे पण म्हटले की ज्यांना जो निर्णय घ्यायचा आहे बाहेर पडायचा त्यांनी घ्यावं, समरजित घाटगेंच्या पार्श्वभूमीवर. तुमची काही भाजपशी नेतृत्वाशी चर्चा किंवा त्यांनी तुम्हाला समजवलं किंवा तुमची काय इच्छा? कार्यकर्ते तर म्हणतात तुम्ही अपक्ष किंवा तुतारीवरनं निवडणूक लढवायची.
नाही, आमचे प्रांत अध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ते कोणत्या रेफरन्समध्ये बोलले, काय बोलले हे मला काही माहीत नाही, पण माझ्याकडून तरी अशी कुठली भूमिका किंवा मी काही निर्णय घेतला वगैरे अशी तर माझ्याकडची कुठली भूमिका झालेली नाही. न मी कोणाला भेटलो नाही, न मला कोणी अप्रोच झालेलं नाही. एक गोष्ट खरी आहे की आता जे अजितदादा पवारांचे जे दौरे चालू आहेत त्या दौऱ्यामध्ये साधारणतः असं बोललं जातं आहे की ज्या तालुक्यातला जो सिटिंग आमदार असेल त्याला ते तिकीट मिळणार आणि त्यामुळं साहजिकच आमच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे.
बरोबर.
साहजिक लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती, अजितदादा पवार, मी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती आणि त्यात असं ठरलं होतं, आता बाकीच्या गोष्टी काय बाहेर सांगणं योग्य नाही कारण बंद आड चर्चेच्या संदर्भातला काही प्रोटोकॉल असतो तो सांगायचा नसतो. पण त्यात असं ठरलं होतं की अजितदादा असं म्हणाले होते आणि ते भाषणात पण म्हणाले आल्यानंतर की देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतील तर तो निर्णय मी मान्य करेन. आणि मलाही देवेंद्र फडणवीस साहेब असे म्हणले की मी हा संदर्भातला निर्णय घेईल. त्यामुळे आता आम्ही वाट बघतोय की फडणवीस साहेब या संदर्भातला काय निर्णय घेतात.
पण आता ज्या चर्चा,
मधल्या काळात काही तुमची चर्चा झाली का?
एक
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी काही चर्चा झाली का?
कोणाची
तुमची काही भाजपतल्या वरिष्ठ नेत्यांशी काही चर्चा झाली का?
नाही, मागच्या एक 3 आठवड्यामध्ये माझी देवेंद्र फडणवीस साहेबांची चर्चा झाली होती आणि त्या संदर्भामध्ये ते म्हणले मी या संदर्भातला निर्णय घेईल.
देवेंद्र फडणवीस?
पण तुम्ही आता म्हणाले की अजितदादांचे दौरे मतदारसंघामध्ये सुरू झालेले आहेत, तर मग कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे, तर मग काय नेमकं तुम्ही काय निर्णय घेणार आहात किंवा काय तयारी चालू आहे? कारण की आता अवघे 2-3 महिने राहिलेले आहेत निवडणूक.
तयारी वगैरे हा काय विषय माझ्या दृष्टीने काय फार चर्चा करण्यासारखा विषय असं नाही. आम्ही कायमच लोकांच्या मध्ये असतो, कायमच ग्राउंड लेवलला काम करत असतो आणि आज आमच्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ते संदर्भात काय भूमिका घेतात ते बघू, कारण त्यांनीच ऑलरेडी या संदर्भातली भूमिका जाहीर केलेली आहे. ते इंदापूरला येऊनही बोलले होते आणि ज्यावेळेस सागर बंगल्यावर आमची बैठक झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की निवडक काय प्रमुख कार्यकर्ते तालुक्यातले बोलवा, असे एक 300-400 प्रमुख कार्यकर्ते पण आम्ही त्यावेळेस त्यांच्याबरोबर चर्चा केली होती, त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळं ते योग्य निर्णय घेतील असं मला वाटतं.
पण
कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे तुम्ही लढावं.
तालुक्यात.
कार्यकर्त्यांचा जो आग्रह आहे की तुम्ही अपक्ष लढणारच आहात, असे काही बॅनर वगैरे लावले जात आहेत.
ठीक आहे, ते आता शेवटी लोकशाहीमध्ये बॅनरबाजी वगैरे तर काही सगळीकडे चालू आहे, कोण बॅनर लावतो वगैरे मला काही माहीत नाही, पण एकंदरीत तो लोकांचा प्रत्येकाचा अधिकार असतो.
बरं. तुमच्यावर एवढं प्रेम करतात, मग तुम्ही इच्छुक नाहात का लढण्यासाठी? कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
बघा, शेवटी जनता महत्त्वाची आहे. जनतेचा जो आग्रह असतो तो साधारणतः लोकांचा तो रेटा असतो, आग्रह असतो आणि हा आग्रह आमच्याही पक्षाच्या नेतृत्वापर्यंत पोचलेला आहे. नाही पोचला अशातला काही भाग नाही, आणि तुमच्यापर्यंतही पोचलेला आहे आणि तुम्ही लोकांच्यापर्यंत पोचवलेला आहे. मला असं वाटतं आता
नाही, पण
अवघे काही महिने
त्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होतो ते बघू.
तुम्ही
अवघे काही महिने
नाही, काँग्रेस
महायुतीचा
राहिलेले असताना
राष्ट्रवादीची आघाडी
उमेदवार.
वरिष्ठांनी काही तयारी करायची सूचना दिली आहे का नाही दिली?
असताना.
अवघे काही महिने राहिले असताना विधानसभेला तयारी करण्याची काही वरिष्ठांकडून सूचना आली आहे का नाही आली?
नाही, अद्यापर्यंत मला असं वाटतं की महायुतीच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये कुठलाही अंतिम निर्णय झालेला आजपर्यंत नाही असं माझं मत आहे. अर्थात.